मी दीपक बावकर. अ, लगभग अ, एक वर्ष झालं किवा कंपनी जॉईन करून आणि किवाच्या माध्यमातून आपण विविध लोकांना वेगवेगळे प्र प्रकारचे प्रोडक्ट देत असतो आणि त्यातून अ, लोकांना जो फायदा होतो, लोकांना जो अनुभव येतो, तो लोक आपल्याशी शेअर करत असतात. आजच्या या काकी आहेत आपल्यासोबत, तर त्यांच्याच तोंडून ऐकूया त्यांनी अ, कोणता प्रोडक्ट वापरला आणि त्यातून त्यांना काय अनुभव आला. काकी, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव कविता कमलाकर दळवी. मी माझ्या कान कान दुखत होता, तर मी ह्या ऑफिसमध्ये आले आणि त्यांना सांगितलं की माझ्या कानात मशनीचा कान चावणं हा प्रकार होतो. तर त्यांनी मला केव्हा केव्हा कंपनीची प्रॉडक्ट त्यांनी मला दिलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही घालून बघा कसं वाटतंय. आणि खरोखर जेव्हा माझ्या कानात मशनीसारखा आवाज, कान चावणं आणि गरम वाफा येत होत्या, मी दिवसातून तीन किंवा चार वेळा एक किंवा दोन थेंब टाकत होती, पण खरोखर एवढा मला फरक पडला की असं वाटतं की मी सर्वांना सांगावं की केव्हा कंपनीचं हा प्रॉडक्ट तुम्ही वापरून बघा आणि खूप फायदा होईल. माझ्या म्हणजे माझा तरी अनुभव आहे आणि तुम्ही पण हा घेऊन बघा, खूपच तुम्हाला फायदा भेटेल. एवढं बोलून मी संपवते.
आता अम, कानाची म्हणजे कान दुखतो का आता परत नंतर कधी?
नाही नाही, कारण हे वापरल्यापासून खूप फरक पडल्यामुळे मला आराम भेटला, एकदम थंड.